Friend, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला उकड शेंगोळे करून दाखवणार आहे. आता हे काही गव्हाचं पीठ 1.5 वाटी आहे, 1 वाटी ज्वारीचं पीठ आहे, अर्धा वाटी बेसन पीठ आहे. ह्याच्यामध्ये हळद टाकली, मिरची टाकली, ओवा टाकलाय, काळा मसाला टाकलाय, जिरे टाकलेत, मीठ टाकले. आता तुम्हाला पाहिजे तर ह्याच्यामध्ये तुम्ही चमचाभर तेल टाकू शकता, छान होण्यासाठी आणि चविष्ट लागण्यासाठी. हे रूम टेम्परेचरच्याच पाण्यामध्ये आपल्या जे पाणी पितो ना आपण त्याच्यामध्येच तिंबायचे हे. आता मी कुकरमध्ये करणार आहे बरं का, शिट्टी घेऊन. हो का, ह्याच्यामध्ये तेल टाकलं होतं, त्यात मोहरी टाकली. मोहरी जिरे थोडं जास्त टाका बरं. आणि तुम्हाला तिंबताना पिठामध्ये जर कांदा टाकायचा असला तर बारीक चिरून त्याच्यात टाका, नाही तर असा फोडणीमध्ये टाका. आता हे लसूण मी बारीक करून हे पिठामध्ये टाकणार आहे. आवडीप्रमाणे सगळं साहित्य टाकायचं. माझ्याकडे कमी मिरची खातेत म्हणून मी मिरची कमी टाकली. तुम्ही हिरवी मिरची पण टाकून करू शकता बरं. आता हे कांदे चांगले भाजून घ्यायचे. माझ्याकडे तेल कमी खातेत म्हणून मी तेल कमी टाकले आहे, तुम्ही जास्त टाकू शकता. आता हे कांदे चांगले भाजायचे, उग्र वास येईपर्यंत भाजायचं नाही, थोडा ह्याचा कलर ट्रान्सफर होईपर्यंत भाजायचं. एकदम उग्र वास आला तर कांदे चांगले लागत नाहीत बरं का. थोडं किंचित भाजायचे, जास्त भाजू नका. आणि तुम्हाला ह्याच्यात भाजतानाच मीठ टाकायचं असलं तर भाजताना मीठ टाका, पण लक्ष ठेवा की तुम्ही भाजताना मीठ टाकले. कांदे भाजताना मीठ टाकल्यावर खूप टेस्टी लागते कांदे, म्हणून टाकायचं असते. आता मी विसरून जाते म्हणून मी काय करायले, आता कांदे सगळ्या मसाल्याबरोबरच टाकायले. अगोदर मी कांद्यामध्ये टाकत होते, पण माझ्या हाताने मीठ जास्त व्हायलं म्हणून मी आता कांदे भाजल्यानंतर टाकते. झालं, कांदे भाजले तर का जास्त ट्रान्सफर करू नका, ते चांगले लागत नाहीत ह्याच्यामध्ये कोंडोळ्यामध्ये. आता बघा ह्याच्यामध्ये पाणी टाकायले, पाणी भरपूर टाकायले. तीन चार माणसाचे कोंडोळे येतात. ह्याच्यामध्ये मसाला टाकायचा आहे म्हणून थोडासा काळा मसाला टाकते, जास्त नाही टाकणार. मिरची काढलेलीच नाही माझ्याकडे आणि काढायला कोणी नाही आहे. मी मिरची टाकणार आहे, परत टाकणार आहे ह्याच्यामध्ये. आता हो का ह्याच्यामध्ये ना आधी काळा मसाला टाकला, पुन्हा हळद टाकली, आता धने जिरे पावडर टाकले. धने जिरे पावडर ह्याच्यामध्ये पण टाकायचं राहिलंय. आता हो का हे सगळं पाणी चांगलं उकळू देते, पीठ तिंबून घेते आणि छोटे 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 शेंगोळे करून ह्याच्यामध्ये टाकते. कुणी उकड कोंडोळे म्हणते, कुणी शेंगोळे म्हणते, तुमच्याकडे काय म्हणते ते कमेंटमध्ये मला सांगा बरं का. आता ह्याच्यामध्ये मीठ टाकलंय, सगळं टाकून दिले मी. चवीप्रमाणे आपल्याला जितकं साहित्य लागते तितकं टाकायचं. तुमच्याकडे जास्त तिखट खात असतील तर जास्त तिखट टाका, लहान बाळ असेल तर तिखट टाकू नका, बिना तिखटाचे पण छान होतात. आता हे पीठ चांगलं तिंबून घेते. आपल्या पोळीला किती तिंबतेत ना त्याच्यापेक्षा थोडं घट्ट तिंबायचं, जास्त पातळ तिंबायचं नाही.
आता बघा ह्याप्रमाणे मी करून ठेवलेत बरं का सगळे. कुणी असं पण करते बरं का, असे पण करते तर, पण मी असेच करते, मला असे आवडते. आपली आपली आवड आहे, कसं करायचं तसं करा. आता बघा हे असं पीठ घ्यायचं, हे असं पीठ घ्यायचं आणि ह्याला असा लांबट आकार द्यायचा. आपल्याला पाहिजे असलं तर ज्वारीचं पीठ असं हाताला लावायचं, थोडं हाताला लावलं की ते सगळीकडे पसरतं. हो का, अशी पातळ करायची बरं का, आणि पोळपाटावर होईल तेवढंच करायचं. जास्त जाड पण करू नका आणि जास्त लहान पण करू नका. लहान लहान करत बसले की खूप वेळ लागतो. हो का, असं करायचं. आता इकडे ना माझं चांगलं पीठ हो का, पाणी खवळून आले, चांगलं उकळलंय हो का, पाणी उकळून आले. आता मी काय करते, ही इथं ठेवते आणि ह्या पाण्यामध्ये ही टाकते. हो का, बस हो मग करू आपण. आता हो का ह्याच्यामध्ये टाकते ही. चांगलं पाणी उकळू द्यायचं बरं का. चांगलं उकळल्यानंतरच ते चांगले लागते तर आणि चांगले होते तर, नाहीतर तुम्ही पाणी नाही न उकळता त्याच्यामध्ये टाकलं तर त्याचं पीठ होते, गरगट्टा होऊन पीठ होऊन जाते, पिठलं तयार होईल ती. म्हणून कधी पण उकळून टाकायचे. तुम्हाला ह्याच्यामध्ये करायचे असेल ह्याच्यामध्ये करा, कढईमध्ये करायचे असेल कढईमध्ये करा. पुरेसं पाणी टाकून 3 शिट्ट्या घ्यायच्या. 3 शिट्ट्या घेतल्या की चांगलं शिजते. आता आपण हे सगळे करून टाकायचं ह्याच्यामध्ये. आता ह्या पोळपाटावर हो का ही घेतलं बघा, पीठ घेतलं का मी, हो का हाताने असं हो का लहान लांब करायचं, हो का हाताने चांगलं लांब करून घ्यायचं. एवढंच जाड करा, सिस पेन्सिल एवढं, त्याच्यापेक्षा जाड पण करू नका, छान लागत नाहीत आणि शिजत नाहीत चांगले. आता हो का ह्याला तोडायचं आणि हो का हे दोन्ही टोकं जुडवायचे, हो का असे जोडायचे, गोल करायचं, बांगडी आकार करायचा. बांगडी आकारामध्ये केलं की छान दिसतंय. आणि पाणी उकळलं की त्याच्यामध्ये टाकायचं. आता हे टाकलेत ना, ह्याच्या 5 मिनिटानंतर परत दुसरी करून टाकायचे. आणि त्याला ज्वारीचं पीठ घ्यायचं लावायला. ज्वारीचं पीठ घेतलं की जे सारण तयार होते ना ते जाड चांगलं सारण तयार होते. मधलं सुद्धा मी कुटून लसण आणि अद्रक ह्याच्यामध्ये कुटून टाकली बरं. तुम्हाला वरून टाकायचे असली सारणामध्ये तर तुम्ही टाकू शकता. आता हो का असं हाताने करायचं. आता ह्याचे 2 होते. जास्त लहान करत बसू नका, खूप वेळ लागत असते लहान केल्यानंतर. मग आवड आपली आपली आहे, मी ती काही नाही सांगणार. मी मोठे मोठे करते. हो का, आता ह्याच्यावरून हो का ह्याच्यावर घ्यायचं. हो का, गोलाकार झालं तयार. आणि ह्याच्यात टाकायचं आणि जास्त हलवायचं नाही, जास्त हलवलं की हे तुटत असते का तर ह्याच्यामध्ये बाइंडिंगला थोडाच गव्हाचं पीठ असते, तिन्ही पीठं घेतलेले असतात. तुम्ही ह्याच्यामध्ये बाजरीचं पण पीठ टाकू शकता, ह्याच्यामध्ये नाचणीचं पण पीठ टाकू शकता. तुमच्याकडे जर बेसन पीठ नसलं तरीसुद्धा चालते बरं का. दोन पीठाचे सुद्धा खूप छान होते. तर आता बघा किती छान उकळायले बघा. आता मी दुसरे करते आणि टाकते.
हे बघा, आता हे शिट्टी लावून कुकरला शिजायला ठेवले मी. ॲल्युमिनियमच्या कुकरमध्ये का करायचं तर जळत नाही. स्टीलच्या कुकरमध्ये जर तुम्ही केलं तर भात पण खाली चिटकते, काळा होते आणि हे कोंडोळे पण केले तर खाली काळे चिकट होते. तर ॲल्युमिनियमच्या कुकरमध्ये ना ते चिटकत नाही म्हणून ॲल्युमिनियमच्या कुकरमध्ये ठेवले. माझ्याकडे स्टीलचा कुकर आहे पण मी ॲल्युमिनियमच्या कुकरमध्ये मुद्दाम ठेवले. आता हे शिजून निघाल्यानंतर तुम्हाला सर्व करताना दाखवते. आता हे कशा शिट्ट्या होत्या त्याच्या 3 ते 4 शिट्ट्या घ्यायच्या. गॅस लहान करायचा, शिट्टी गरम होऊस तर गॅस मोठा ठेवायचा, पाणी निघतंय. आणि परत शिट्ट्या सुरू व्हायला की गॅस लहान करायचा, त्याच्यामधून पाणी वर येत नाही, त्याचा रस्सा वर येत नाही. सर्व करण्यासाठी तयार झालो का, किती छान शिजलेत बघा. आता तुम्हाला दाखवते बघा, छान शिजलेत बघा. हे तुटत असतेत ना कुकरमध्ये शिजवली की जास्त शिजून ते तुटतेत थोडे. हो का, हो का. आता वाफ निघाली म्हणून तुम्हाला तसं दिसायले. हे सर्व करण्यासाठी तयार झाले बघा. तुम्हाला जर ह्याच्यावर तूप घ्यायचं असेल तर तूप घ्या, माझ्याकडे आवडत नाही म्हणून मी तूप घेत नाही, मी असंच सर्व करायला. आता वाफ यायली ना त्याच्यासाठी तेच बराबर दिसना गेले. माझे जर हे कुकरमध्ये केलेले उकड कोंडोळे शेंगोळे तुम्हाला आवडले असतील, रस्सा कोंडोळे तुम्हाला आवडले असतील तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझे हे कोंडोळे कसे वाटले. आणि तुम्हाला जर असा रस्सा नसला करायचा तर खाली पाला पाचोळा घालायचा, थोडं पाणी टाकायचं आणि त्याच्यावरी ना त्या पाचोळ्याच्या वरी असे कोंडोळे करून ठेवायचे आणि बाहेर काढून कांदा टाकून तीळ टाकून फोडणी टाकायची, मोकळे फोडणी टाकायचे. ते पण खूप सुंदर लागतात. मी तुम्हाला ते पण एक दिवशी करून दाखवते. धन्यवाद. सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझे उकड कोंडोळे कसे वाटले. धन्यवाद.